News24Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त News24 नेटवर्कवर. शोध.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो आणि मातानो,
नाही हरणार तो, नाही डरणार तो, बाळासाहेबांचा शिवसैनिक तो.
आता पेटून उठल, आता पेटून उठल.
महाराष्ट्राला तारण्यासाठी शिवसेनेनं हाती घेतली मशाल.
महाराष्ट्राला तारण्यासाठी शिवसेनेनं हाती घेतली मशाल.
महाराष्ट्राला तारण्यासाठी शिवसेनेनं हाती घेतली मशाल. महाराष्ट्राला तारण्यासाठी शिवसेनेनं हाती घेतली मशाल. शिवसैनिक एकजुटीने देतील साथ, उद्धव साहेबांच्या शिराव बाळासाहेबांचा हात.
साऱ्या संकटावर करून आम्ही मात, हिंदुत्वाचा करू प्रसार महाराष्ट्रात.
जाऊ जिंकून भगवा फडकून, आल्या संकटी सामोर जाऊन.
भगवा वादळ उठल, भगवा वादळ उठल.
महाराष्ट्राला तारण्यासाठी शिवसेनेनं हाती घेतली मशाल.
महाराष्ट्राला तारण्यासाठी शिवसेनेनं हाती घेतली मशाल.
महाराष्ट्राला तारण्यासाठी शिवसेनेनं हाती घेतली मशाल. महाराष्ट्राला तारण्यासाठी शिवसेनेनं हाती घेतली मशाल. जे गेले त्यांचा विचार नाही करणार, नव्या जोमाने आता कार्य आम्ही करणार.
गोरगरिबांसाठी आता आम्ही झटणार, साऱ्यांच्या हक्कासाठी शिवसेना उभी राहणार.
लढू हक्कासाठी, लढू न्यायासाठी, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी.
प्रकाश तेजाचा पडल, प्रकाश तेजाचा पडल.
महाराष्ट्राला तारण्यासाठी शिवसेनेनं हाती घेतली मशाल.
महाराष्ट्राला तारण्यासाठी शिवसेनेनं हाती घेतली मशाल.
महाराष्ट्राला तारण्यासाठी शिवसेनेनं हाती घेतली मशाल. महाराष्ट्राला तारण्यासाठी शिवसेनेनं हाती घेतली मशाल.